नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर दाबा, कारण की काही गव्हर्नमेंटच्या ज्या योजना असतात त्या पहिला अर्ज म्हणजे पहिले प्राधान्य, म्हणजे पहिले जो फॉर्म भरेल त्याला पहिले प्राधान्य हे भेटत असतं. तर आमचा हेतू हाच आहे की तुम्ही सर्वात लवकर फॉर्म भरावा आणि या योजनेचा लाभ अवश्य घ्यावा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला स्टार्ट करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मुर्गी पालन योजना म्हणजे पोल्ट्री फार्म योजना जी आहे तिला किती अनुदान भेटतं. तर सरकारकडनं 9 लाख रुपये जे आहे ते लोन आपल्याला भेटत असतं आणि याला 25 ते 30% जी ती सबसिडी आपल्याला ही भेटत असतं. तर भारत सरकारद्वारे ग्राम विकासासाठी किंवा आणि सहाय्य सबसिडी व्यवस्था मुर्गी पालन योजना अंतर्गत आकर्षक पॅकेज प्रदान करते. यात आपल्याला 9 लाख रुपये जे ते लोन अत्यंत कमी व्याजदरामध्ये उपलब्ध हे हे होत असते आणि या लोनची फेड जी आहे ते आपण 5 वर्षापर्यंत ही देखील करू शकतो. ते आपल्या कर्जावर हे डिपेंड असतं. ते आपण कर्जाची रक्कम जर वाढवली तर ते आपल्याला 33%पर्यंत सबसिडी ही देखील भेटच असते. तर ते आपल्या कर्जावर डिपेंड असते, आपण किती कर्ज घेतो आणि आपण त्याचा कालावधी हा किती ठरवतो. तर हे देखील भरपूर फायदेमंद आहे शेतकऱ्यांसाठी, कारण की आपल्या शेतकऱ्यांकडे तेवढं भांडवल नसतं की 5 ते 10 लाख रुपये, कारण आपण मिडल क्लासमध्ये येत असतो. तर गव्हर्नमेंट आपल्याला 5 ते 10 लाख रुपये लोन देत असतं. त्यानंतर या योजनेचा मुख्य लाभ आणि सामाजिक प्रभाव काय असतो? या योजनेमध्ये अनेक महत्त्वपूर्ण फायदे आहेत की वैयक्तिक आणि सामाजिक आहेत. या मोठा फायदा आहे की बेभरोशाची कमी करण्याची मदत करते आणि लोकांना आत्मनिर्भर जे म्हणजे स्वतःचा उत्पन्न सोर्स जे आहे ते निर्माण करण्याचीही मदत करते. मुर्गीपालन व्यवसाय हा अपेक्षाकृत कम स्थान आणि कमी गुंतवणूकमध्ये आवश्यक होतो, म्हणजे याला आपल्याला कमी जागा लागते. म्हणजे एखादी खडकाळ जमीन असेल त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या शेतामध्ये हा पोल्ट्री फार्म बिझनेस जो आहे तो चालू करू शकता आणि ती म्हणजे खडकाळ जमीन आहे ती उपयोगात आणू शकता. पात्रता आणि आवश्यकता अटी काय आहेत बघा. मुर्गीपालन योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला निर्धारित पात्रता पूर्ण करणे आवश्यक आहे. सर्वात पहिले तुम्हाला आपले जे वय आहे ते 18 वर्ष पाहिजे. मुर्गीपालन व्यवसाय सुरू करण्यासंबंधित सर्व दस्तावेज आणि प्रमाणपत्र देखील उपलब्ध होणे आवश्यक आहे. हे सुनिश्चित करणे आवश्यक आहे की व्यवसाय सुरू करण्यासाठी सर्व कायदेशीर आवश्यकता पूर्ण असते. तर या ठिकाणी बघा, पात्रता आणि अटी या ठिकाणी दिलेल्या आहेत. तुम्हाला तुमचं वय जे 18 वर्ष पूर्ण पाहिजे. त्यानंतर आवश्यक दस्तावेज आणि बँकिंग प्रक्रिया काय असते? योजनेसाठी अर्ज करताना काही महत्त्वाच्या दस्तावेजाची आवश्यकता होते. आधार कार्ड, निवास प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, आय प्रमाणपत्र, बँक खाते निवारण समाविष्ट. याशिवाय मुर्गीपालन व्यवसाय परमिट, व्यवसाय प्रकल्प अहवाल आणि पक्ष्यांची माहिती संबंधित पात्रता देखील आवश्यक आहे. आणि Federal Bank, HDFC Bank, Bank of India, ICICI Bank, Punjab National Bank, ICICI Bank आणि भारतीय स्टेट बँक असे अनेक बँकच्या प्रमुख शाखा आहेत ज्या आपल्याला हे पोल्ट्री फार्मचे जे लोन आहे ते प्रदान करत असतात आणि त्याला गव्हर्नमेंट हे 35% सबसिडी प्रदान करत असतं. तर या ठिकाणी बँकाचे नावं दिले आहेत बघा, म्हणजे सर्वात नामांकीकृत बँक आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. ICICI bank आहे, HDFC bank आहे, नंतर SBI bank आहे. आणि या सबसिडी तुम्हाला बघा, पहिल्यांदा सांगितलं तुम्हाला 9 लाख रुपये जे ते लोन कमी व्याजदरामध्ये उपलब्ध असतं आणि यावर तुम्हाला 33% सबसिडी देखील गव्हर्नमेंट प्रदान करत असतं. आणि या कर्जाची परतफेडची मुदत आहे ती 5 वर्ष एवढी असते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा आणि या चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा. तर धन्यवाद.